आणि आता बातमी आहे सोन्याच्या दरासंदर्भात. सोन्याचे भाव एक लाखाच्या टप्प्यात येऊन पोहोचलेले आहेत. जीएसटी सह सोन्याचे भाव अठ्ठ्याण्णव हजार दोनशे बासष्ट रुपयांवर पोहोचलेत. सोन्याचे भाव लाखाच्या टप्प्यात पोहोचले असून सोन्याच्या भावानं आज आतापर्यंतचे सर्व विक्रम मोडीत काढत सोन्याचे भाव हे विक्रमी अठ्ठ्याण्णव हजार दोनशे बासष्ट रुपयांवर पोहोचलेले आहेत. गेल्या दोन दिवसात सोन्याच्या भावात मोठी वाढ झाली असून जळगाव सुवर्ण नगरीमध्ये जीएसटी विना आज सोन्याचे भाव पंच्याण्णव हजार चारशे रुपये तर जीएसटी सह सोन्याचे भाव अठ्ठ्याण्णव हजार दोनशे बासष्ट रुपयांवर पोहोचले आहेत. तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणांमुळे आता जगभरात सोन्याच्या गुंतवणुकीत मोठी वाढ झाली असून परिणामी सोन्याच्या भावात मोठी वाढ झाल्याचं मत सराफा व्यावसायिकांनी व्यक्त केले असून सोन्याच्या भावात मोठी वाढ होत असल्यानं आता ग्राहकही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत.
सोन्याचे भाव वाढ होण्याचे कारण अमेरिकाचा टेरिफचा जो प्लान चालू प्लॅनिंग चालू होतो. अमेरिका आणि इराणमध्ये थोडा वार होण्याची शक्यता वाढली आहे. आणि तिसरा, ते पूर्ण वर्ल्डचे शेअर मार्केट घसरून राहिले आहे, त्याच्यामुळे तो अस्थिरता जास्त वाढली आहे आणि लोकांचा पूर्ण वर्ल्डमध्ये लोकांचा अट्रॅक्शन सोन्याकडे वळतो इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने. आणि सेंट्रल बँक सुद्धा, पूर्ण वर्ल्डची सेंट्रल बँकेसुद्धा सोनं घेते आहे, तर त्या हिशोबाने सोन्याचा भाव वाढून राहिला.
जळगावच्या बाजारात गेल्या आठ दिवसाचा विचार केला तर आठ दिवसात सोन्यामध्ये सातत्याने भाव वाढ होत असून आज जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव हे जीएसटी सह अठ्ठ्याण्णव हजार दोनशे बासष्ट रुपये इतके झालेले आहे. काही दिवसातच सोने एक लाखाचा टप्पा पार पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आपण बघू शकतो की जळगावातील सुवर्ण नगरीमध्ये या ठिकाणी आहोत. सुवर्ण नगरीमध्ये दिवसेंदिवस या ठिकाणी सोन्याच्या मध्ये मोठी भाववाढ होत आहे. ताई, काय सांगणार, आज जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव हे वाढलेले आहेत,
सोन्याचे दर खूपच गगनाला भिडलेले आहेत. सामान्य लोकांच्या सामान्य लोकांच्या आवकीच्या बाहेर, गरिबांची तर हैसियतच नाहीये. तर कुठेतरी सो सोन्याच्या भावाला आळा बसला पाहिजे आणि सो सोन्याचा बाजार हा व्यवस्थित झाला पाहिजे, स्थिर झाला पाहिजे.
आपण काय सांगणार?
ते सामान्य मुलींची हौस पूर्ण व्हायला पाहिजे. जी नवरी होते तिलाही अपेक्षा असतात की मलाही भरपूर सोनं पाहिजे. ते भाव वाढल्यामुळे नवरीच्या आई वडिलांचं थोडंसं बजेट कोण बनलाय बुवा, असं थोडं बजेट स्थिर ठेवायला पाहिजे त्यांनी असं.
जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.